बोट. खऱ्या अर्थानं कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाच्या जी निवडणूक सुरू आहे, महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या प्रचाराचा अंतिम टप्पा सुरू झालेला आहे आणि यामध्ये विचारमंथन करण्यासाठी आजची ही बैठक या ठिकाणी सर्वच महायुतीच्या पक्षांची ठेवली होती. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर देशामध्ये मोदी साहेबांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि विकासाला सामोरं जायची ही वेळ आहे. असं असताना विकास निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा सोडून आमचे विरोधक सातत्यानं इतर मुद्द्यावर लक्ष केंद्रित करतायत किंवा आम्हाला त्या ठिकाणी नेण्यास भाग पाडतायत. प्रामुख्यानं आम्ही आज असं ठरवलेलं आहे की इतके वर्ष गेले बासष्ट वर्ष काँग्रेस पक्षाची सत्ता या देशावर होती. गरिबी हटाव हा नारा दिला, पण गरिबी कधी हटली नाही. पण गेल्या दहा वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी देशातील नागरिकांसाठी विविध सेक्टरमध्ये विविध योजना आणल्या आणि सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं गरिबी हटाव झाली. आणि म्हणून आज ही निवडणूक लढत असताना विरोधकांना माझं आव्हान आहे की इतर मुद्दे सर्व सोडा, तुम्ही विकास काय केलाय ते सांगा. विकासाच्या मुद्द्यावर आपण जिथं बोलवाल तिथं आम्ही येऊ, कुठल्याही फोरमवर आम्हाला बोलवा आणि तुम्ही आमच्याशी चर्चा करा आणि मग मग आपण मतदारांना सामूहिकपणे सांगू की मतदान कुणाला केलं गेलं पाहिजे. बासष्ट वर्ष सत्ता भोगून देशाची वाट लावणाऱ्यांना केलं गेलं पाहिजे की दहा वर्षामध्ये देशाची प्रगती करून देशाला महासत्ता बनण्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं किंवा महासत्ता बनण्याकडं ज्यांचं लक्ष आहे देशाला त्यांना मतदान केलं पाहिजे. हे मतदार ठरवतीलच, पण आपण दोघांनी मिळून पण सांगू, आपण ती चूक आपली कबूल कराल. आणि म्हणून इतर मुद्द्यावर निवडणूक नेण्यापेक्षा आपण आमची आपल्याला आमचं आव्हान आहे की विकासावर आपण बोलू.
मुख्यमंत्री बाईक रॅली काढणार आहेत त्याविषयी.
सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे त्यांची प्रत्येक निवडणूक ही अतिशय सिरियसली लढत असतात. आपण जर पाहिलं तर त्यांचा जिल्हा ठाणे, या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्व महापालिका सर्वच प्रकारच्या म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, सर्व ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड आहे, त्यांचीच सत्ता आहे. याचं कारणच हे आहे की प्रत्येक निवडणूक सिरियस घेऊन नियोजनबद्ध ते काम करत असतात आणि त्यातलाच एक पार्ट या कोल्हापूर जिल्ह्यामधले दोन्ही खासदार निवडून यावेत यासाठी त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेले आहेत आणि त्यातलाच एक पार्ट कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह व्हावा, निवडणुकीच्या पूर्वसंध्येला कार्यकर्त्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं, त्यांच्यात उत्साह निर्माण व्हावा यासाठी ते स्वतः मोटरसायकल रॅलीला उपस्थित राहणार आहेत. आणि मला खात्री आहे की या पाच तारखेला सकाळी अकरा वाजता दसरा चौकातून या रॅलीला सुरुवात होईल आणि यासाठी हजारोंच्या संख्येनं सर्वच आमच्या महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित राहतील.
काल.